नमस्कार मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये काय घडलं आहे तर तो सत्य असतो वाघमाऱ्याला विनंती करतो की वाघमारे, मी माफी मागणार नाही. पण ज्यावेळेस वाघमारे समजून सांगतात त्यावेळेस तो मुकदमाची माफी मागायला तयार होतो. तर त्यानंतर दोघेही झोपतात. झोपल्यानंतर अचानक मध्यरात्री एक व्यक्ती तो सुर्व्यांच्या घरामध्ये घुसतो आणि घुसल्यानंतर तो इनडायरेक्टली सत्यापाशी येण्याचा प्रयत्न करत असतो आणि सत्याची रूम शोधतो. शोधल्यानंतर त्याला दिसतं की सत्या आणि मंजू झोपलेले असतात. तेवढ्यात जो सत्य असतो तो आतमध्ये घुसतो आणि म्हणजेच तो व्यक्ती आतमध्ये घुसतो. सत्या जाम झोपलेला असतो आणि तिथं तो व्यक्ती सत्यापाशी जातो. सत्यापाशी गेल्यानंतर जो चाकू असतो तो बाहेर काढून सत्यावर हमला करायला लागतो. तेवढ्यात जे वाघमारे असतात त्यांचे डोळे उघडतात आणि उघडल्यानंतर ते मोठ्या मोठ्याने ओरडायला लागतात. आता येणाऱ्या भागामध्ये सत्यासमोर सत्य येईल का? मंजूवर कोणीही समजा हमला केलेला आहे, येणाऱ्या भागात समजेल का? आणि जो मुकादम आहे आणि जे तातेसाहेब आहे ते काय प्लॅन करतात? मुकादमाला तातेसाहेबांनी बोलवलं आहे पत्रकार परिषद घेण्यासाठी. आता येणाऱ्या भागात मुकादम आणि तातेसाहेब हे एकत्र येतील का किंवा सत्याच्या जीवाला काही होतं का, हे बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.